Malshiras तालुक्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी विधानसभा प्रमुख तथा पिसेवाडी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त ग्रामपंचायत सदस्य साहिल भैया आतार हे असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया राजसिंह मोहिते पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, जनतेचे आमदार लोकनेते उत्तमराव जानकर साहेब आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण तोडकर यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती त्यांनी अकलूज या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी बोलताना दिली. बघा नेमकं जनसत्ता मराठी न्यूजवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी विधानसभा प्रमुख साहिल भैया आत्तार बोलताना काय म्हणाले ते.
कारण की मी स्वाभिमानीच्या नेतृत्वाला माळशिरसच्या थोडं नाराज असल्यामुळं मी 6 तारखेला असंख्य कार्यकर्ते घेऊन मी पक्षप्रवेश करणार आहे. आदरणीय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व उत्तमराव जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझा पक्षप्रवेश 6 तारखेला आमच्या गावामध्ये पिशेवाडीत मी करणार आहे आणि असंख्य कार्यकर्ते घेऊन मी पक्षप्रवेश करून मी परत एकदा शेतकऱ्यांसाठी व सामान्य जनतेसाठीच लढणार आहे. मी काय स्वाभिमानी सोडली म्हणजे शेतकऱ्यांसाठी काम नाही सोडणार, मी शेतकऱ्यांसाठी त्या पक्षात जाऊन कामच करणार आहे. परंतु माझी काही स्वाभिमानी तालुक्याच्या ह्याच्यामुळं मी नाराज असल्यामुळं मी ती पक्षप्रवेश सोडून मी तुतारीच्या ह्याच्यात प्रवेश करून मी ते काम करणार आहे. खतखत म्हणजे मी तालुक्याच्या लेवलच्या नेतृत्वाला मी म्हणजे मान्यताच नव्हती, कुठं काय पक्ष हे इकडचं तिकडं आमचं नाव घालायचं नाही, तुम्हाला काढलं तुम्हाला ह्याव केलं आणि त्याव केलं, त्यामुळं आम्ही त्यांना नाराज होऊन तालुक्याच्या लेवलनं नाराज होऊन आम्ही आपलं 6 तारखेला आम्ही पक्षप्रवेश करणार आहे.
गेल्या 2 महिन्यापूर्वी तुमची कार्यकारिणी बरखास्त झाली.
तालुक्याची कार्यकारिणी बरखास्त म्हणजे नुसती बातमी आली होती, परंतु त्याचं कुठलं पत्र व्यवहार नाही, काय नाही, नुसती बातमी आली होती की कार्यकारिणी बरखास्त म्हणून.
येणाऱ्या 6 तारखेला तुम्ही आणि तुमच्याबरोबर तुमचे कार्यकर्ते हे दिमागामध्ये कुठं प्रवेश करणार?
आम्ही येणाऱ्या 6 तारखेला संध्याकाळी 5-6 वाजता कार्यक्रम घेतलेला आहे मी पिशेवाडीच्या ग्रामपंचायतच्या पटांगणामध्ये. तिथं आम्ही असंख्य कार्यकर्ते घेऊन मी त्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. आदरणीय धैर्यशील भैया खासदार मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली व आपले उत्तमराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली असंख्य कार्यकर्ते घेऊन मी त्याच्यामध्ये प्रवेश करत आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Akluj.